नमस्कार मित्रांनो, विचार तरंगच्या आजच्या या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मी जयवंत आवटे नववर्षाच्या तुम्हाला सुरुवातीलाच मनापासून शुभेच्छा देतो. मित्रांनो, मागील वर्ष बघता बघता निघून गेलं. खरं म्हणजे 2024 सालच्या अगोदर आपण किती संकल्प केले होते, पण सुखाच्या दिवसाला हरणाची गती असते म्हणतात, तसं ते वर्ष सहज सहज निघून गेलं. आपण हजारो संकल्प केले होते, पण त्यातील एकही संकल्प पूर्णत्वास गेला नाही. म्हणूनच खांडेकर म्हणतात, संकल्प आणि सिद्धीमध्ये दोन ध्रुवाचं अंतर असतं. आपल्याला ते अंतर पार करता आलं नाही, परंतु आपल्याला हताश, उदास, निराश होता येणार नाही. कारण जगण्याची इच्छा हे वाळलेल्या लाकडासारखे असते मित्रांनो. दुःखाच्या सागरात तिला कितीही खोल बुडवा, ती वर येतेच येते. अगदी त्याच पद्धतीनं या उगवत्या सूर्यनारायणासारखं नवे संकल्प घेऊन आपल्यालाही उभा राहावं लागेल आणि जीवनाकडं आशावादाने पाहावं लागेल. आपण चांगले आहोतच म्हणून तर हा प्रयत्न आहे. आपण जर चांगले नसतो तर रस्त्यावरलं लहानसं छोटंसं कुत्र्याचं पिल्लू वाचावं म्हणून आपण गाडी वाकडी मारून स्वतःचा जीव धोक्यात घातला नसता. आपण जर चांगले नसतोच तर दुसऱ्याची दुःखे बघून आपल्या डोळ्यामध्ये पाणी आलं नसतं. मग जगाबद्दल आपण इतके संवेदनशील असताना आपण स्वतःबद्दल इतके निगरगट्ट का व्हावं आणि नवीन वर्षाचा संकल्प 15 दिवसात विसरून का जावं, याचा साकल्याने विचार व्हायला नको का? म्हणूनच आपल्या जवळच्या मित्रांना एकत्र घेऊन नवे संकल्प करूया. कुटुंबियांना आपलंसं करून त्यांच्या आनंदात आणि दुःखामध्ये सहभागी होऊया. कारण नववर्ष नवे संकल्प घेऊन येत असते आणि तेच संकल्प आपल्या जीवनाला एक उभारी देत असतं, लढण्याची, जगण्याची एक प्रेरणा देत असतं. म्हणूनच हे 2025 साल आपल्याला खूप काही देऊन जाईल. हाताला न लागणारं, उकलून न सांगता येणारं बरंच काही. म्हणूनच या 9 वर्षामध्ये आपलं जीवन निर्व्यसनी, सुंदर विचाराने आणि साहित्यानं भरलेलं असावं अशी मनापासून मनोभावे लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. असेच आनंदी आणि स्वच्छंदी राहा मित्रांनो.